नमस्कार मित्रांनो, जय हिंद. M S F update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. आज अशीच एक महत्त्वाची माहिती मी आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. ही माहिती एम एस एफ ट्रेनिंग संदर्भामध्ये आहे. आज तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जी आपली महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची जी वेबसाईट आहे त्यावरती एम एस एफ ट्रेनिंग संदर्भामध्ये अपडेट देण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये प्रशिक्षणासाठी हजर होणारे जे उमेदवार आहेत त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर प्रशिक्षणासाठी पाठवण्यात येणाऱ्या उमेदवारांची यादी तिथे देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ज्या काही अटी शर्ती आहेत त्यांची देखील पी डी एफ तिथे अपलोड करण्यात आलेली आहे. तर एकूण चार हजार एकशे चौऱ्याहत्तर उमेदवारांना एम एस एफ ट्रेनिंगला पाठवण्यात येणार आहे. त्यांची यादी ही वेबसाईटवरती अपलोड करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला या तिन्ही जर पी डी एफची लिंक पाहिजे असेल तर तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती या पी डी एफ पाहू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर एकूण चार हजार एकशे चौऱ्याहत्तर उमेदवारांना एम एस एफ ट्रेनिंगसाठी पाठवण्यात येणार आहे. तर या चार हजार एकशे चौऱ्याहत्तर उमेदवारांमध्ये जे तेरा हजार पाचशेमधील उमेदवार आहेत, ज्यांना की बॅच क्रमांक सहासष्टसाठी ट्रेनिंगला बोलवण्यात आलं होतं, परंतु ट्रेनिंग सेंटर फुल झाले या कारणाने त्यांना थांबवण्यात आलं होतं, त्या उमेदवारांचा देखील यामध्ये समावेश आहे. त्याचबरोबर जे एम एस एफमध्ये नवीन दहा हजार विद्यार्थ्यांची जी निवड करण्यात आली होती त्या दहा हजार विद्यार्थ्यांमधील काही विद्यार्थ्यांचा देखील यामध्ये समावेश आहे. तर मी त्या पी डी एफमध्ये माहिती घेतली तर ज्या ट्रेनिंगसाठी पाठवण्यात येणारे उमेदवार आहेत तर त्या उमेदवारांमधील जो एकदम शेवटचा उमेदवार आहे ज्याचा क्रमांक चार हजार एकशे चौऱ्याहत्तर आहे, तो उमेदवार जो आहे तो दहा हजार जे विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली होती त्या दहा हजारमधील अंदाजे तेवीसशे विद्यार्थ्यांनी फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं होतं. तर जो चार हजार एकशे चौऱ्याहत्तरवा उमेदवार आहे म्हणजे ट्रेनिंगला पाठवण्यात येणारा एकदम शेवटचा उमेदवार आहे ते यादीतील, तर त्या उमेदवाराचा क्रमांक हा जी दहा हजाराची पी डी एफ आहे, ज्या दहा हजार विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली होती, तर त्या पी डी एफमध्ये त्या उमेदवाराचा क्रमांक हा चार हजार सातशे एकाहत्तरवा आहे. म्हणजे जे उमेदवार चार हा दहा हजारच्या पी डी एफमध्ये चार हजार सातशे एकाहत्तरच्या वर जे उमेदवार होते त्या उमेदवारांना ट्रेनिंगसाठी मेसेज आलेले आहेत व जे दहा हजार विद्यार्थ्यांची निवड एम एस एफमध्ये करण्यात आली होती आणि ज्या उमेदवारांचा क्रमांक हा त्या पी डी एफमध्ये चार हजार सातशे एकाहत्तरच्या नंतर आहे, तर त्या विद्यार्थ्यांना अजून एम एस एफ ट्रेनिंग संदर्भामध्ये मेसेज आलेले नाही आहेत. तर त्यांना येणाऱ्या काळामध्ये लवकरच मेसेज येतील.
त्या उमेदवारांना एम एस एफ ट्रेनिंगला बोलवण्यात आलेलं आहे. त्यांनी त्यांना आज मेसेज देखील आलेले आहेत. तर त्यांनी त्या काय ज्या का सूचना आहेत त्या काळजीपूर्वक वाचून घ्यायच्या आहेत आणि योग्य ती कारवाई करायची आहे. दहा हजार विद्यार्थ्यांची एम एस एफमध्ये निवड करण्यात आली होती. तर त्या दहा हजार विद्यार्थ्यांची जी पी डी एफ आहे नावांची, तर त्या पी डी एफमध्ये ज्या उमेदवारांचं नाव चार हजार सातशे एकाहत्तरपर्यंत आहे तर त्या उमेदवारांना मेसेज आलेले आहेत. ज्या उमेदवाराचं नाव चार हजार सातशे एकाहत्तरपर्यंत आहे व त्याला मेसेज आलेला नाही, त्यांनी ती जी नवीन आता जी ट्रेनिंगसाठी पाठवण्यात येणाऱ्या विद्यार्थ्यांची यादी आहे त्यामध्ये तुमचं नाव बघून घ्यायचं आहे. एम एस एफ संदर्भामध्ये ही एक महत्त्वाची माहिती आपल्याला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. आपलं यूट्यूब चॅनल नवीन आहे, त्यामुळे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करावे. एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून सोप्या भाषेमध्ये आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.